मी प्रथम तुम्हाला मुजरा करते राजा मला जाणीव आहे राजा की आपण खूप बिझी आहात पण खूप महत्वाचं बोलायचं होत राजा मी या स्वराज्यातील एक छोटासा मावळा जाणू बोलत आहे राजा राजा या देशात सगळं बेताल सुरू आहे राजा आणि महाराष्ट्राचं तर विचारूच नका इथं तीन तीन वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार होत आहेत राजा मेडिकल कॉलेज मध्ये डॉक्टरीचं शिक्षण घेणाऱ्या मुलीवर सुद्धा निर्गुणा होत आहेत राज नेते मंडळी मात्र लाल दिवाच्या गाडी बसून नुसतं इकडून तिकडे फिरतायत राज शेतकरी तर हवाल दिल झालाय राज घराच्या दाराला भावली लटकावी झाडाला माझा शेतकरी लटकाय लागलाय राज सत्तर वर्षाचा बाप तीस पस्तीस वर्षाच्या मुलाच्या चितेला आग लावतोय राज राजा, राजा तुम्ही जास्त दिवस जगला नाही तो बत्तीस वर्षात कधी कोणा म्हणून झुकला नाही सत्तेसाठी कुर्चीसाठी हार पत्कारली नाही तुम्ही राजा कधी ना कधी लाचार ऐकली नाही ना कधी स्वाभिमान गमावला नाही राज ना कधी जनतेशी बैमान झाला नाहीत राज अहो भारत रत्न कायदे आंबेडकर साहेब माझा आवाज येतोय का अहो तुम्ही रात्र दिवस मेहनत करून लिहिलेल्या संविधानाची प्रत जाळले जाते दिवसा ढवळ्या लोकांचे शिर कलम केले जातात सत्तेच्या माझा पोटी तर कायद्याचा गळा घोटला जातो साहेब गळा अरे कुठं नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र